नमस्कार, आज आपण उरलेल्या भातापासून भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत, झटपट होणारी आणि कमी साहित्यामध्ये. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. इथे आपण हा उरलेला भात घेतला आहे, तर हा असा मोकळा करून घ्यायचा. साधारण एक वाटी एवढा भात आहे हा. आपण त्यासाठी आता बाकीचं सुद्धा साहित्य घेणार आहोत. थोडासा असा कुस्करून घ्यायचा, म्हणजे बारीक करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊ. एक हिरवी मिरची मी अशी बारीक कट करून घेतली आहे. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. बारीक चिरलेला कोथिंबीर, कोथिंबीर झाल्याच्या नंतर आपण बारीक चिरलेला एक कांदा टाकणार आहोत. आता यामध्ये बेसन पीठ आणि काही सुके मसाले देखील टाकायचे आहेत. तर मी इथे अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घेत आहे. बेसन आपल्याला नंतर लागलं तर आपण घेऊ शकतो, सुरुवातीला अर्धी वाटी टाकायचं आहे. अगदी थोडीशी हळद पावडर रंगासाठी, हिरवी मिरची टाकली आहे, तरी पण आपण पाव चम्मच एवढा लाल तिखटसुद्धा टाकणार आहोत. आणि हे छान मिक्स करून घेऊ. त्याआधी थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे. आता आपण भात शिजवता वेळेस मीठ टाकलेलं होतं, पण बाकीचे जे मसाले टाकले आहेत त्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि हे पुन्हा असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिक्सरवर देखील आपण फिरवून घेऊ शकतो किंवा हाताने देखील असं मी जसं करत आहे त्या पद्धतीने हाताने देखील हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपण पीठ मळतो त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं, म्हणजे एकजीव झालं पाहिजे चांगलं. तर हे पहा, छान असं हे मिक्स करून घेतलं आहे. वाटलं तर अगदी एखादा चम्मच पाणी टाकून मिक्स करा, म्हणजे छान याला बाइंडिंग येईल बघा. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. तुम्ही हव्या त्या आकाराचे गोळे बनवू शकता, लहान मोठे जसे आपल्याला आवडतील त्यानुसार.
तर याचे असे मध्यम आकाराचे चार ते पाच गोळे तयार करून घेतले आहे मी. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि पॅन ठेवू गॅसवर. आता या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, खूप तेल टाकायची गरज नाही. आणि हे तेल गरम करून घ्यायचं. आता हे छान असे चपटे करून घ्यायचे आहेत गोळे जे बनवलेले आहेत आपण भाताचे ते अशा पद्धतीने बघा. आणि या तेलावरती ठेवायचे आहेत. गॅस मध्यमच ठेवायचा आणि हे जे गोळे ठेवले आहेत आपण दोन्ही साईडनं छान खरपूस असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ठेवायचे. पॅन असा पसरटच घ्या हे भाताचे गोळे फ्राय करायला किंवा शॅलो फ्राय करण्यासाठी, म्हणजे एका वेळेला जास्त आपल्याला यामध्ये टाकता येतील आणि भाजून घेता येतील छान पद्धतीने असे. आता हे दोन्ही बाजूने आपल्याला खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत तेलावर. दुसरे सुद्धा हे बनवून घेते मी. आहे ना झटपट होणारा पदार्थ, मुलांच्या टिफिनला देऊ शकतो आपण सकाळच्या घाईमध्ये किंवा नाश्त्याला देखील बनवू शकतो. खूप छान लागतो. एका साईडने आपण छान असे खरपूस भाजून घेतले आहेत. आता हे दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचे. आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत होत आहेत. कलर सुद्धा खूप असा अप्रतिम दिसत आहे याचा. आणि कमी तेलामध्ये आपण हे रेसिपी बनवत आहोत बघा.
आपण दुसऱ्या साईडने सुद्धा चेक करणार आहोत झाले की नाही. तर मस्त भाजले आहेत दोन्ही साईडने, खुसखुशीत कुरकुरीत झाले आहेत. आपण हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता बाकीचे जे राहिलेले आहेत ते अशाच पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. आता हे सुद्धा छान दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि काढून घ्यायचेत. मग आता हे सुद्धा छान असे कुरकुरीत झाले आहेत, आपण काढून घेऊ. नक्कीच करून बघा, सर्वांना खूप आवडतील अशी रेसिपी आहे ही आणि करायला तेवढी सोपी आहे, झटपट होते. यावरती मस्त बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा. यासोबत हिरवी मिरची तळून खाऊ शकता किंवा मग हे आपण टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकतो आणि असेही खूप छान लागतात. तर आपले हे झटपट असे उरलेल्या भाताचे कटलेट म्हणा किंवा टिक्की म्हणा तयार झाली आहे. नक्की करून बघा, कशी झाली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.